नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही शिलाई मशीनसाठी अर्ज केलेला असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. PM विश्वकर्मा योजना अंतर्गत जे काही आता योजना सुरू झालेली आहे, तर योजनेच्या अंतर्गत भरपूर जण शिलाई मशीन यासाठी अर्ज करत आहे. तर सावधान, तुम्हाला आता शिलाई मशीन इथं मिळणार नाही. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर भरपूर जण जे आहे तर आता PM Vishwakarma योजनेतून अर्ज करत आहे. तर सावधान, PM विश्वकर्मा योजनेतून अर्ज करत आहात तर शिलाई मशीनचा जो काही लाभ आहे ते तुम्हाला इथं मिळणार नाही. तर योजना ही कोणासाठी आहे? तर योजना ही सुतार, लोहार, कुंभार, वाणी, त्यानंतर कटई कामगार, त्यानंतर इथं तुम्हाला गवंडी दिलेला आहे, टेलर, धोबी. तर भरपूर जण जे आहे तर यामधलं कोणतंच काम करत नाही तरीसुद्धा यासाठी अर्ज करत आहे. तर त्यानंतर मूर्तिकार बनवणारे, जाळे विणणारे, त्यानंतर 18 व्यवसाय करणाऱ्या कामगारांसाठी ही योजना इथं राबवण्यात आलेली आहे. या योजनेसाठी निकष काय आहे? कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेसाठी पात्र ठरविले जाणार आहे. त्यानंतर यापूर्वी लाभार्थ्यांनी कोणतीही शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा. विद्यार्थी किंवा यांच्या कुटुंबातील व्यक्ती सरकारी नोकरीवर नसावा. लाभार्थ्याचे किमान वय 18 वर्षांहून अधिक असावे. पात्र लाभार्थ्यांना 5 दिवसाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. प्रशिक्षणासह ज्यांना 500 रुपये वेतनसुद्धा इथं मिळणार आहे. PM विश्वकर्मा योजनेचे प्रमाणपत्रसुद्धा त्यांना दिले जाणार आहे. त्यानंतर 15,000ची टूल किटसुद्धा इथे दिली जाणार आहे. तर हा जो फॉर्म आहे जर तुम्हाला भरायचा असेल तर तो फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे PM विश्वकर्मा योजना, तर यामध्ये भरपूर योजना तुम्हाला या बघायला मिळेल. तर यामध्ये भरपूर योजना आहे. तर यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहे तर त्यांचा फॉर्म अप्रूव्हल झाला की नाही, अप्रूव्हल कशाप्रकारे मिळणार आहे, टूल किट कशाप्रकारे मिळेल, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.